चाल झालं.
हाय मित्रांनो, तर मिरच्या आणि वांगे लावले ते आपण या.
हा बघा ही मिरच्या लावलाय या खुरपायला आणि तोडाय आल्यावर तोडायला बी या.
रोज पाऊस चालू आहे मित्रांनो, काय करावं, काहीतरी होईल म्हणून वांगी लावली ते आणि मिरच्या लावल्या त्या. तर काय पाऊस रोज चालू आहे, येते का पिवळे पडून जाते माहिती नाही, लावलं तर खरं.
लई बकळ लावली त्या की मिरच्या, मी म्हणते थोड्याच लागली त्या काय की.
हा बकळ लावते, हावले आहे का करू आपल्याला. मग पिवळ्या पडल्या त्या,
हा पाण्यामुळं पिवळ्या पडल्या त्या.
आहे का नाही, पिवळ्या पडल्या ते कुठं कुठं पाणी थांबतं का बघा म्हणलं काढून द्यावं म्हणून चक्कर टाकायला आलतो आपण.
पाऊस तर पडला का पाणी थांबायसारखं.
तरी मग चक्कर टाकायला काय झालं आपलं नाही का, समृद्ध समृद्ध काढावं ते असलं.
हा काढा काढा काढा, बसून तर तुम्हाला कोण देणार आहे पगार.
हे काय झालं माहिती आहे का, पाऊस बंद होईना म्हणून हे पिवळं पडत नाही, पाऊस पडला नाही, रोप पिवळं पडला नाही.
हा हा हम्म.
दोन हजार रुपयाचं रोप आहे हे समजा मिळून. हो इथे एक थांबते पाणी, पण पाणी थांबलं असलं काढून देऊ, तर पाणी थांबलं देव काढून.
हा हा
बघा मित्रांनो, पाणी काढून देतोय, पाणी थांबलंय म्हणून पाणी काढून देतोय मित्रांनो. बघा
पाणी तर दिसते का कुठं सरीत उभारलेलं दिसतंय?
पाणी काढून देऊ म्हणलं.
छान छान चांगली करता की शेती.
पहिलंच नियोजन केलेलं बरं ना, पाऊस आला मोठा आणि पाणी थांबलं.
हम्म. हा हा कोण दिसतंय कुठे याच्यात? अयो आहे का कोण आहे का? कोण आहे? अयो तो दिदी, तो दिदा दिदा दिसली का? दिदा दिसली का? हाक मार बरं दिदीला,
चला कॅमेरामॅन
फोकस करू.
फोकस करो, फोकस. काय करावं काय नाही, काय तर होईल म्हणून लावायला गेलं पिवळे पडलं ते येत नसते रोप, आहे का नाही? येईल
पाऊस कमी पडली येईल की. तिथं कुठं आहे खालची पानं हिरवे पिवळे पडले, वरचे शेंडे आहेत की हिरवा.
होय. हा हाय ते, पण काय सांगावं,
हा टमाटे बी लावली ती का?
टमाटे आपल्याला खायला घरी
टमाटे, मिरच्या, वांगी, म्हणजे बाजारात जायचं काही कारणच नाही.
बघ वांगे पिवळे पडते का नाही का,
हा पानं पिवळे पडले ते बुडाचे पावसामुळं.
दाखव त्यांना मित्राला. बघा शेतकरी मित्रांनो, वांगे मिरची लावली त्या, काय पिवळे पडले ठेवता येणं काहीतरी लावलं इथं गवार लावलं.
बघा हम्म गवार कोथिंबीर लावली नाही का तू? का लावली?
कोथिंबीर लावले, लय लावले कोथिंबीर.
चवळी बी दिसते लावलेली.
चवळी आहे, कोथिंबीर आहे, सर्व लावले. पण काय हे असं वांगी असली भारी. दोन हजार रुपये लागले ते ह्या रोपाला समजा.
हम्म.
आलं तर काय तर उत्पन्न होईल म्हणून लावले.
हम्म.
तर तुम्हाला सांगतो मी का काय पाऊस लागलाय, शेतकऱ्याचं लय अवघड आहे बाबा.
पाऊसच लागलाय. कुठपर्यंत लावली ती वरी हो?
वरीपर्यंत कडेच्या बांधापर्यंत लावून हे एक- एका जागीच का लावून इकडे बसतो काय होती
गवरच आहे, पडला असेल बी हातातून. हा ती काय पलीकडं हे लावली ते धनी इथं मेथी आहे.
हो हे कसं काय बाबा
का झाला?
हे काय
ही आहे गवार. गवार पवार आणि गवार.
जा जाऊन लावले की पाहिलं.
<laughs> बोल नको. हातात पडलं ते एक दोन एक दोन आल्या तिथंच लागले.
धन्यवाद वापरते.
धरा गुळ वळवळ करू गुड्डी.
बघा मित्रांनो, शेतकरी
बघा शेतकऱ्याचं वातावरण किती छान असतंय. शेतामध्ये ऊस कसा हिरवा हिरवा गार हाय.
खोडवा आहे बघा आपला हे
हा खोडवा आहे खोडवा. तिसऱ्यांदा आहे का दुसऱ्यांदा?
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा मित्रांनो खोडवा तमाखू जरा
हा दुसऱ्यांदा आहे. हा हे आमच्या शेजाऱ्याचा भागवतचा, हे आमचा. छान आहे. येतील बरं का वांगे. ही आता पाण्याचंच हे आहे किंवा पाणी जर आलं तर इकडून सरी खाली पळाली तर कडकडन वांगे. आता ही दोन सऱ्या आणि कसं तोडायचं वांगे वांगी
काय असं हे मोडायचं, हे चाणेवाणे करून माती लावायची इकडे इकडे, हे इकडे अर्ध तिकडे अर्ध लावायचं, मध्ये नरण पडते पाणी द्यायला.
मधलं पाट. हा हा
हे
आणि मग ही मधलं मोडायचं तर मग ते गवार ती कशा लावली त्या?
आता राहू दे काय त्याला आजू का लगेच मोडायचं नाही ह्याला.
मग गवार का लगेच येते काय खायला? ते
कॅमेरा नीट धर कॅमेरा, ते आडवं का तिकडे जाऊ दाखव खाली इकडे येऊ दे.
पाऊस शिरला बघा माझा हातावर गेला. रान दाखवलेले हो. किती दिवस झालं वांगीन ही लावून? हा किती दिवस झाला आज? म्हणजे कितवा दिवस आहे? कुण्या दिवशी आलते बाई त्याने?
आठ आठ दिवस झाले असेल, आठ दिवस.
मावची इथे गेलतो का खुरपायला आम्ही. आठ दिवस का नाही?
हम्म
आठ हा रविवार उद्या होते आठ दिवस.
हम्म हो कसं नाही हो.
आज नाही, उद्या उद्या. हम्म लागण झाली चांगली.
लागण झाल्यावर पाय पाऊस पण नाही का?
बंद नाही पाऊस.
छत्री इथे ठेवलो का मी?
छत्री तिथं राहिली आणि पाऊस घेऊन इकडं कशाला आलो हो? आता कसं भिजल्यावर आता.
किती मिनिटात झाला?
हा
किती मिनिटात झाला?
सहा आणि एक दोन चार मिनिट झाले की सात होते. तू का कपडे खाली यायचं?
हे वांगी लावताना लय त्रास झाला बाबा.
हो
हा मी खंदायचं त्यांनी लावलं. काय करावं?
हा त्या उपळ्यापर्यंत नाही तर का नाही?
उपळीच्या वर येत आधी
हा दिसते का त्या मोठ्या झाडापर्यंत ना?
शेवटचं तिथपर्यंत येते.
हा झाले सात मिनिटं. बंद करू का?
तिकडे कर आणि इकडे. तर मित्रांनो ह्या वांगेत आपले लावले पर पिवळे पडला ते पाऊस रोजच आहे ना त्यामुळं.
जय बाप्पा पाया देवाच्या पाया पड इकडं.
हो का अंतर बरोबर आहे का?
जय बाप्पा कर कर जय बाप्पा,
पाच फूट अंतर ठेवलोय,
जय बाप्पा कर, जय बाप्पा कर, जय बाप्पा कर, जय बाप्पा.
दोन लाईन लावले असं.
गुंडगी आहे का
इथे एक, इथे एक, तिथे एक, इथे जळालं इथलं. हो इथे एक आहे, हो इथे एक आहे, त्याच लाईनीमध्ये इथे एक आहे, इथे एक आहे.
इकडे पुढचे चला की वर जाऊन येतो तिकडे तिकडे.
पाच फुटाच्या अंतरामध्ये पाच.